छान वड्या पडतात. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नैवेद्याला आज काय करायचे दाखवते तुम्हाला. आता गणपती 10 दिवस आपल्याला रोजच्या रोज वेगवेगळं नैवेद्याला करायचंच आहे. आज काय करते दाखवते तुम्हाला मी. आज मी करते पनीरचं कलाकंद. काहीतरी गोड असावं करायचं म्हणून करते. हे बघा, हे 150 ग्राम पनीर घेतले मी, दूध घेतले वाटीभर, साखर घेतली एक छोटी वाटी, भरमसाठ साखर नाही घालायची, छोटी वाटी साखर घेतली आणि ही मिल्क पावडर घेतली, त्याच वाटीने सेम वाटी मिल्क पावडर घेतली. थोडेसे काजू बदामाचे काप घेतलेत, काजू नाही बदामाचे काप घेतलेत. केशर लागेल थोडंसं, 2 थेंब मी व्हॅनिला एसेन्स घालणार आहे. तुमच्याकडे वेलची पावडर असली तरी ती घाला. करायला घेते. हे बघा, हा केक टीन आहे, ह्याला मी तूप लावून घेणार आहे. करायला घेते, आधी दाखवते तुम्हाला. आपण सर्वात आधी हे पनीर मला किसून घ्यायचे, पनीर किसून घेते, छोट्याचा किसणीनं किसून घेते हे. आता गणपती बाप्पाला रोजच्या रोज वेगवेगळं काहीतरी नैवेद्याला हवंच ना. म्हटलं आज मोदक नाही करायचे, आज आपण कलाकंद करूया. हे बघा किती छान मस्त असं बारीक किसलं जातं ते, असं किसून घेते मस्त. किसून घेते सगळं पनीर मस्त. हे किसून घेतलं मस्त. करायला घेऊ आपण. चला करायला घेणार आहे. हे बघा, ह्या भांड्यात करणार आहे मी. हा छान नवीन पॅन आहे. हो, तुम्हाला विसरले दाखवायला. लेकानं बघा हे नवीन आणून दिलेत मला भांडी, दाखवते.
हे बघ, हे मस्त कढई वगैरे आणून दिली, दाखवते. मी काय ॲडव्हर्टाईज वगैरे नाही करत आहे, जस्ट नवीन आणली आहेत भांडी म्हणून दाखवते तुम्हाला. सरळ त्याने दुकानातून जाऊन आणलेत की काय ॲडव्हर्टाईज वगैरे नाही आहे. हे बघा, मस्त कढई अशी मोठीच्या मोठी, खूप मोठी कढई. तशा माझ्याकडे खूप कढई आहेत, पण काय माहिती त्याला वाटलं हा घेऊन आला. हे भांडे छान, यात आपण काहीही करू शकतो. मस्त हँडलवालं भांडं आहे, ही कढई आणि हा पॅन आहे मस्त. तर ह्या पॅनमध्येच आज मी नवीन आहे तर त्यातच नैवेद्याचं करणार आहे. स्टिकर काढते आधी, धुवून घेते. धुवून घेतलं भांडं, ते ओलंच आहे, त्यात काही पाणी घालायची गरज नाही, कारण आपण जेव्हा दूध भांड्यात ओतायच्या आधी थोडंसं पाणी घालतो, कारण लगेच दूध करपू नये म्हणून. पण ते भांडं ओलंच आहे आणि शिवाय नॉनस्टिक आहे, त्यामुळे मी सरळ दूध घालते. तूप घालते एक चमचाभर त्यात. पनीर घालते, चांगलं एकजीव करून घ्यायचं. साखर घालते, मिल्क पावडर घालते, एकसारखं हलवून घ्यायचं. हे बघा, आता हळूहळू आटत चालले, जरा गॅस बारीक केलाय. ह्यात मी अगदी 2 थेंब व्हॅनिला इसन्स घालते. वेलची पावडर असली तरी चालेल, अगदी 2 थेंब, नाही तर जास्त पडायचं. चमच्याने घालते. कधी कधी काय होतं, एकदम पडून जातं. अगदी 2 थेंब घातले. आणि ह्या टीनला मी तूप लावून घेते. तूप घट्ट झाले बघा, चांगलं हे कोरडं होत चाललं हळूहळू. ह्यात मी 2-3 केशराच्या काड्या घालते.
गॅस बंद करते आता. हे बघ, तूप लावलं ह्याला, पण मला वाटतं बटर पेपर पण घालावा, म्हणजे कसं पटकन निघतं पण ते. ह्याला पण बटर पेपरला पण थोडंसं तूप लावून घेते. सगळं पुसून घ्यावं लागेल ते. व्यवस्थित पसरवून घेते हे सगळं. हे बघ, आता हे चांगलं एक तास दीड तास गार होऊ देते. नंतर मग आपण त्याच्या वड्या पाडू. थोडेसे त्याच्यात काप घालते, खाली घालायला पाहिजे होते, नंतर आपण काढल्यावर घालू. थोडेसे घालते आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या. हे गार होऊ देते चांगलं. हे बघ, गार होऊ दिलं चांगलं. आता बघूया आपण काढून. बटर पेपर लावलेला आहे, त्यामुळं कसं पटकन निघतं. हे बघा, वड्या कापून बघू. आता काय रोजच्या रोज थोडं थोडं का होईना पण नैवेद्याला गोड काहीतरी करावंच लागणार. हे बघा, मस्त असे वड्या पडतायत बघा. हलक्या हाताने काढायला लागतं. दाखवते, उलटण्याने काढते. हे बघ, मस्त असं कलाकंद आपला तयार झाला. वड्या छान पडतायत.
कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येईल. आता आपण गणपती असेपर्यंत वेगवेगळे प्रकारचे मोदक वगैरे करणारच आहे, नक्कीच बघा.